फायनल फिल्म शूट करायच्या आधी एक रफ सीन सगळे शूट केले आहेत आणि एडिट करून बघितलं आहे, तर तिथंच तुम्हाला कळतं की ती फिल्म फायनली बनणार कशी आहे. आणि आता प्रॅक्टिस झाली आपली, आपली टीम तयार झाली, लागणाऱ्या गोष्टी आपण जमवून ठेवल्या एका जागी. त्याच्यानंतर शूटिंग कशी करायची. मला एका व्यक्तीने विचारलं होतं, हे 5 सीन आहेत, 5 सीन एका दिवसात होईन का शूट? मी म्हणलं नाही होणार. ते म्हणलं काय इतके छोटे छोटे सीन आहेत आणि का नाही होणार? मी म्हणलं नाही, एका सीनला 2 तास तरी लागतात. ते म्हणलं नाही, इतका छोटा सीन आहे, कसं काय 2 तास लागेल? म्हणलं 2 पण लागेल, 3 पण तास लागेल. तर मी म्हणलं एका दिवसात होणारं काम नाही आहे, याला 2 दिवस तरी लागणार आहे. आणि मी त्यांना म्हणलं, ते म्हणलं का बरं एवढं का? मी म्हणलं शूटिंगच्या वेळी काय त्रास होऊ शकतो हे सांगता नाहीत आता इथं बसून. तर ते मला हसून मला म्हणले होते की असं काय त्रास होणार आहे, काय प्रॉब्लेम येणार आहे, कारण त्यांना माहीत नाही, त्यांची पहिली फिल्म होती. मी म्हणलो असं नाही, मला एवढा एक्सपिरियन्स आहे, मी सांगतो शूटिंगच्या दिवशी काय पण होऊ शकतं, काय पण त्रास होऊ शकतो, काय पण अडचण येऊ शकते, तर हे एका दिवसात तर होणार नाही, याला 2 दिवस लागणार आहे आणि हे खूप मोठं काम आहे, अवघड काम आहे. आणि शेवटी झाला, म्हणजे ती फिल्म जेव्हा सुरू झाली तेव्हा त्या माणसाला जो त्रास व्हायचा तो झाला, कारण नीट तयारी नव्हती बऱ्याचशा गोष्टींची. ज्या गोष्टींची तयारी होती त्या गोष्टी नीट पार पडल्या, ज्या गोष्टींची तयारी नव्हती त्या गोष्टींचा त्रास नक्की झाला त्यांना. त्याच्यानंतर फिल्म जेव्हा शूट करता तुम्ही तेव्हा ॲक्टर्स असतात, ती माणसं असतात, ती काय मशीन नसतात. तर या लोकांना हँडल कसं करायचं हे, म्हणजे ॲक्टर कसा विचार करतो किंवा त्याला कसा त्रास होतोय किंवा काय, हे समजून घ्यायचं असेल ना तर तुम्ही स्वतः ॲक्टिंग करून बघितली पाहिजे ना एकदा. मी ॲक्टिंग करण्याचा प्रयत्न जेव्हा करतो तेव्हा मी माझे 10-10 शॉट्स होतात, रिटेक्स होतात, पण त्याच्यातला एकही असा मनासारखा होत नाही, समाधानी शॉट होत नाही. आणि एक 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 छोटासा सीन होता, काही डायलॉग होते, त्याला मी काहीतरी 19